लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.
मराठा सेवा संघ आणि संभाजी ब्रिगेड संगमनेर यांच्या वतीनं राजमाता जिजाऊ यांची जयंती साजरी झाली. यावेळी मराठा सेवा संघ केंद्रीय कार्यकारिणी सदस्य शिवश्री चंद्रकांत नवले, संभाजी ब्रिगेडचे तालुका अध्यक्ष शिवश्री राम अरगडे, शिवश्री विजय उगले, शिवाजी फटांगरे, संपादक किसनभाऊ हासे, इंजिनियर गौतम रहाणे, काशीनाथ डोंगरे, मंजाबापू गुंजाळ तसेच जिजाऊ ब्रिगेडचे सदस्यांची उपस्थिती होती. यावेळी संभाजी ब्रिगेडचे तालुका अध्यक्ष राम अरगडे यांनी राजमाता जिजाऊ यांना अभिवादन केलंय.
आज बारा जानेवारी राजमाता आऊसाहेब जिजाऊंचा जन्मोत्सव. आज मराठा सेवा संघ संभाजी ब्रिगेडच्या वतीने संगमनेरला मराठा सेवा संघ पतसंस्थेच्या वतीने व मराठा सेवा संघ संभाजी ब्रिगेडच्या वतीने त्यांचा जन्मोत्सव साजरा करण्यात आला. आज प्रत्येकाला वाटतं की शिवाजी जन्माला आला पाहिजे, परंतु शिवाजी जन्माला यायला राजमाता संस्कारासाठी असल्या पाहिजे. आज जर राजमाता जिजाऊ सारख्या जर महिला जन्माला आल्या तरच एखादा शिवाजी जन्माला येऊ शकतो आणि पुन्हा इतिहास घडू शकतो.
यावेळी अशोक अरगडे, रामनाथ अभंग, मथुराबाई भोसले, मंगल रहाणे, सरस्वती गुंजाळ, संगीता गायकवाड, निर्मला अभंग, मंजुश्री गुंजाळ, दिलीप खर्डे यांची उपस्थिती होती. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner. Pokharkar Netralaya, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, एस टी स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट.